ए, जरा मोदक बिदक करत जा. हा, गणपतीला रोज एकच प्रकारचा हे करताय तुम्ही. कुठं चिरमुर, कुठं काय, कुठं काय, ते मोदक करा जावं. हा का सारखं चिरमुरच आणि हेच ठेवायचं आहे? होय, तुम्हाला सांगायला लागलोय.
मला काय सांगताय? सांगा गेला. मला येतात मोदक, मला काय तांदळाचं मोदक येत नाहीत.
मग कसेच येते?
मला येत नाही तांदळाचं. मला काय सांगा लागलाय? सांगा सुनबाईला, मी नाही करणार, मला येत पण नाही. तांदळाचं मोदक आपल्याला येत नाही, सुनबाईला सांगा.
कसेच येतात? बाजरीचं उंडे
मला येतात ते गव्हाचं, गव्हाच्या पिठाचे मी करीन. खरं आत्ताच्या सुनाशनी पांढरं शिपत मोदक पाहिजेत गणपतीला. तसलं मला गणपतीला हे पांढरं शिपत मला मोदक येत नाहीत, मग तेच तुम्ही सुनबाईला सांगा.
तुम्ही दोघी जण बघून घ्या, ते काय करायचे करा, पण ते करा जाऊ.
ए जाग उठ, कर जा मोदक, कर जा. गणपतीला मोदक करायचं कळत नाही तुला?
आई, मला पण तांदळाच्या पिठाची येते, तुम्हाला गव्हाच्या पिठाची यायची. मग पहिले गव्हाच्या पिठाच करूया, मग तांदळाच्या पिठाच करूया.
नाही, तांदळाच्या पिठाचंच करतो.
नाही, तुम्ही गव्हाच्या पिठाच करा, मी उद्या करते तांदळाचं.
नाही, गव्हाची बी कर आणि ती तांदळाची बी कर. करा गणपती.
गव्हाचं.
मग काय
असं करूया आपण, हे करूया, ठरवूया, थांबा जरा दोघी जण काय करायचं आणि ज्याचं नाव येईल त्यालाच हे करायचं.
काय करायचं?
मोदक करायचं.
बरं बरं.
हे मी फुलं आणले. आता ही एक फुलाची पाकळी टाकली ना, हे तांदळाचं मोदक, हे गव्हाचं मोदक, असं मी पाकळ्या टाकणार. शेवटची पाकळी ज्याची राहील ते मोदक करायचं.
बर.
सुरू करू का?
करा.
तांदळाचं मोदक, गव्हाचं मोदक, तांदळाचं मोदक, गव्हाचं मोदक, तांदळाचं मोदक, गव्हाचं मोदक, तांदळाचं मोदक.
गणपती बाप्पा तांदळाचं घेऊ दे.
समझ रहे हो?
तांदळाचं मोदक, गव्हाचं मोदक.
ती काय करायला लागला ते ते ठेवा ते सगळं कुंडोळ जावा, दोघी जण करा जावा. ते किंवा का आणलंय कुठलं काय हे करायचं ते, जावा दोघी जण उठा, दोघीच पण करा ते.